नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. इथं बघू शकता आपण कालच्या आपण व्हिडिओमध्ये हे नथ आपण बनवायला सुरुवात केली होती. तिथं आपण हे असे फक्त शुगर बीड्सना आणि पहिले आपण सर्कलना आपण पूर्ण असं वर्क करून घेतलं होतं. तर आता आपण राहिलेली ही जी नथ आहे आज आपण पूर्ण कंप्लीट करणार आहोत. ठीक आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे नथ कशी बनवायची तुम्हाला आयडिया येईल. आता ह्या ज्या दोन आपण शुगर बीड्स आपण लावून घेतलेल्या तीन लाईन आहे त्याच्या मधोमध आपण आता जरदोशीचं वर्क करणार आहोत. त्यासाठी पहिल्याला आपल्याला लोडिंग टाकून घ्यायला लागणार आहे. तुम्ही इथं तुमच्याकडे लोडिंग थ्रे थ्रेड असेल तर तो त्याचा वापर करू शकता किंवा तुम्ही इथं जरदोशीचा सुद्धा वापर करून त्याला लोडिंग देऊ शकता. ठीक आहे, तर इथं बघा आता मी कॉटनच्या थ्रेडनं पहिल्यांदा तिथं एक लॉंग स्टिच टाकून मग तिथं त्याला पहिला एंड not देणार आहे. म्हणजे सुरुवातीला कसं आपलं जर वर्क दोरा वगैरे निघाला तरी आपलं वर्क तिथून निघणार नाही. ठीक आहे, आणि आपण जे जरदोशी आहे त्याचे कट थोडे बा छोटे छोटे कट करून आपण ते ब हे करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही इथं मी कसं किती जरदोशी घेतलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे लोडिंग करताना एकदम सावकाश करायचं, त्याच्यातून थ्रेड व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा. अशा वेळी निडल एकदम व्यवस्थित फिरवून घ्यायची. जर का ते एखाद्या मध्ये मध्ये कुठं तुमचा धागा त्याच्यातून निघाला तर तुमची ती पूर्ण ही जरदोशी असते ती खराब होण्याची शक्यता असते. म्हणून ही काळजी एक तुम्ही करून घ्यायची. जर तुम्हाला जर जर नाही असं जमलं तर तुम्ही डायरेक्ट आपलं नॉर्मल निडलसुद्धा स्टिच करू शकता. ठीक आहे, सुरुवातीला काही हरकत नाही जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर. अशाच प्रकारे आपण पुढं पण ते जरदोशीचं पूर्ण लोडिंग कंप्लीट करून घेणार आहे. आधीचा आपण जो कालचा व्हिडिओ बघितलेला आहे त्याच्यामध्ये जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम आले असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अजून कुणाला नथ वगैरे छान बनवायची असेल तर तुमच्या मैत्रिणींना ही आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते आपण अशा सुंदर प्रकारे नथ बनवू शकतील. ठीक आहे, तर आपण याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप पूर्ण घेत आहे, कुठेही गडबड आपण केलेली नाही. एकदम सिस्टमॅटिक आपण स्टेप बाय स्टेप पॉईंट ना पॉईंट तुम्हाला समजून सांगितलेला आहे. तरी पण जर का काही ताईंना याच्यामध्ये अजून काही प्रॉब्लेम येत असतील तर मला नक्की कमेंट करून विचारत चला. मी एकदम सावकाश करते, जास्त पण गडबड नाही करत आहे, कारण जरदोशी जर निघाली तर ते परत पूर्ण जरदोशी मग तुम्हाला काढून परत नवीन जरदोशी तिथे वापरायला लागते, त्यामुळे इथे सावकाश करायचं. आणि अशाच प्रकारे आपण त्याच्यानंतरचा जो सेकंड पार्ट आहे दोन शुगर बीड्समधला तो पण आपण पूर्ण असा कंप्लीट करून घेणार आहोत. हा पार्ट आपण इथं कंप्लीट करून घेतलेला आहे. बघा, बघू शकता तुम्ही इथं हे दोन्ही पार्ट आपण इथं कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण लोडिंग भरणार आहोत, म्हणजे आपण जरदोशी जे आहे हे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून आपण भरून घेणार आहोत. इथे बघू शकता मी एकदम लहान लहान पीसेसमध्ये जेवढे त्या त्या जागेमध्ये बसतील अशा प्रकारे मी इथं जरदोशी कट करून घेतलेली आहे. तुम्ही तशाच प्रकारे त्याच्या प्रकारे तुम्ही एक आणि जरदोशी कट करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही जेव्हा ती जरदोशी कट करता तेव्हा मी ह्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ पण केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. एकाच साईजमध्ये एकाच शेपमध्ये मापामध्ये तुम्ही ही जरदोशी करताना कट करायची, म्हणजे त्याला फिनिशिंग छान येतं. तसं ती कशी करायची हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, तर तुम्ही पाठीमागं आपण जे व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते तुम्ही जाऊन एकदा चेक करा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आणि महत्त्वाचं, जेव्हा जरदोशी तुम्ही कट करता तेव्हा ती थोडीशी खेचून घ्यायची. ती थोडीशी खेचून घेतल्यामुळं काय होतं, त्याच्यामध्ये ते स्प्रिंग आहे त्याच्यात ते मोकळ्या होतात आणि मग तुमची धागा अडकत नाही. आपण एकदम सावकाश घेत आहोत, कुठेही गडबड नाही करते. धागा घेताना फिरवून घ्यायचं, निडल फिरवून वरती काढायची, म्हणजे धागा धागा ॲटोमॅटिक वर निघतो, अडकत नाही आणि काही प्रॉब्लेमसुद्धा येत नाही. तर ही महत्त्वाची काळजी तुम्ही तिथं नक्की घ्या. मला दिसत नसेल तर मी तुम्हाला झूम करूनसुद्धा दाखवते ते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं करायचं आहे ते. बघू शकता इथं आता मी झूम केलेलं आहे, म्हणजे तुमच्या नक्ष लक्षात येईल. एक स्टिच टाकायचा, शॉर्ट स्टिच, परत भरून घेतल्यानंतर ना लाँग स्टिच, शॉर्ट स्टिच, त्यानंतर ना कट करून घेतलेली जरदोशी सोडायची त्याच्यामध्ये धाग्यामध्ये, आणि मग खालून जिथं आपण ते जरदोशीचं एक लॉंग स्टिच टाकायचा आणि त्याच्या डायरेक्ट खाली तिथं शॉर्ट स्टिच टाकायचा नाही, डायरेक्ट खाली आपण हा स्टिच घेणार आहोत, म्हणजे आपली झा जरदोशी खाली खाली असं वर्क करत आपण जाऊ शकतो. इथं या साईडला फक्त एक लॉंग स्टिच आणि शॉर्ट स्टिच टाकायचं आहे. ठीक आहे, तुमच्या लक्षात आलं असेल तर अशा प्रकारे आता आपण हे प्रत्येक जरदोशी अशी कट भरून घेणार आहोत आणि हे आपण दोन्ही ज्या लाईट लोडिंग आहेत ते लोडिंग कंप्लीट करून घेणार आहोत. इथं पण जर का तुम्हाला या निडलला जर जमत नसेल तर तिथं पण तुम्ही नॉर्मल निडलचा वापर करू शकता. नॉर्मल निडल कसं वापरायचं हेही आपण सेपरेट जरदोशी वर्क म्हणून आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत की जरदोशी कसे वापरायचे, जरदोशीचे फ्लॉवर वगैरे आपण जेव्हा बनवलं तेव्हा आपण हेही बघितलं होतं की लोडिंग कसं करायचं, तर ते तुम्ही आपल्या चॅनलवरती अपलोड अपलोड केलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता.
बघा इथे एकदम व्यवस्थित बारीक बारीक जरदोशी मी कट केलेले आहेत, त्यामध्ये तर असा प्रॉब्लेम काय येणार नाही. जेवढं त्याच्यामध्ये बसतील त्या साईजमध्येच आपण इथं जरदोशी कट करून घेतलेले आहेत. ठीक आहे, तर बऱ्यापैकी आता हा ब्लाऊज म्हणजे मी आपण आता हे जे स्लीव्ज मी तुम्हाला एका स्लीव्जवरती करून दाखवलं की तुम्ही दोन्ही बाजूला पण अशा स्लीव्ज कंप्लीट करून घ्या. म्हणजे आता आपला देवी वर्कचा पार्ट बॅक नेकचा आणि देवीच्या दोन्ही स्लीव्हचा आपला हा प जो ब्लाऊज आहे हा ब कंप्लीट होईल एक एक दिवसामध्ये. तर तुम्हीही माझ्याबरोबरच तुम्ही जर का वर्क करत असाल तर तुमचाही माझ्याबरोबरच हा ब्लाऊज कंप्लीट होऊन जाईल. बघा किती सुंदर फिनिशिंग येते. तुम्हाला जरी एकदम स्पष्ट दिसत नसला तरी तुम्ही बघू शकता आपलं जे जरदोशी आहे एकदम व्यवस्थित आणि फिट्ट बसलेलं आहे, त्याला फिनिशिंग त्यामुळेच एकदम छान असं फिनिशिंग आलेलं आहे. तर अशा प्रकारे हा पूर हा हा पूर्ण संपूर्ण दोन्ही पार्ट आपण जरदोशीनं कंप्लीट करून घेणार आहेत. अशा प्रकारे बघू शकता इथं आपण दोन्ही बा पार्ट कंप्लीट केलेले आहेत. जरदोशीनं फिनिशिंग तुम्ही बघू शकता एकदम सुंदर फिनिशिंग आहे. त्यानंतर आता आपण इथं त्याच्या पाच बाजूनं आपण हे जे आपण राईस मोती घेतलेले आहेत, राईस मोती आणि शुगर बीट्सचं आपण त्याला बाजूनं वर्क करणार आहोत. त्यांना एक त्याला छान असा सुंदर असा लुक येतो. तर बघू शकता मी आधी शुगर बीट्स नंतरनं राईस मोती बीट्स असे घेतलेले आहेत. आता ते कसे करायचे हे पण तुम्ही बघा. डायरेक्ट आपण धागाच्या वेळेस खालून ओढून घेतो, तिथं पण एक लॉक मारून लॉक करून घ्या, जेणेकरून आपलं वर्क जर आपले गाठ डायरेक्ट बसली नाहीत किंवा शिलाई करताना जर का आपला एखादा धागा कट झाला तरी तुमचं वर्क मात्र हलणार नाही. त्यासाठी हा एंड not तुम्ही सुरुवातीला एक देऊन टाकत जा, म्हणजे तुम वर्क करताना तुम्हाला त्याचं प्रॉब्लेम येणार नाही. इथं आधी एक शुगर आपण राईस बीट्स सोडला, राईस मोती बीट्स सोडलं, त्यानंतरनं शुगर बीट्स, त्यानंतरनं जसं आपण आधी पण वरच्या राऊंडला आपण प्रत्येक ठिकाणी एंड एंड not देत होतो तसंच इथं पण आपण प्रत्येक ठिकाणी एंड not देणार आहोत. बघू शकता जसं आपण सांगितलेलं प्रत्येक ठिकाणी आपण इथं एंड not देणार आहोत. काळजीपूर्वक बघा, इथं पण काय तुम्हाला अवघड नाही आहे. आपण जसं सर्कलमध्ये मोती बीट्स असतात जसं त्याला आपण करतो तसं सेम आपल्याला इथं हे लॉक करून घ्यायचं आहे. आता हा जो आहे हा अशाच प्रकारे पूर्ण जे राईस बीट्स आहेत हे आपण जो त्याचा राऊंड कर्व आहे शेप आहे नथीचा तो आपण आता पूर्ण कंप्लीट करून घेणार आहोत. बघा व्यवस्थित तिथे पण तुम्हाला एकदम छान असा व्यवस्थित त्याला जसा त्याचा आकार असेल तसा शेप देत जायचा आहे, म्हणजे त्याला त्याला लुक छान येतो.
तुमच्याकडं जर का मोतींमध्ये राईट्स राईस बीट्स नसतील तर काही हरकत नाही, तिथं तुम्ही मी जे स राऊंडसाठी सर्कल गोल मोती वापरलेले आहेत ते तु ते सुद्धा तुम्ही तिथं वापरू शकता. जर नसतील तर तुम्ही ते सुद्धा तिथं यूज करू शकता. जर का तुमच्याकडे दोन्ही मोती नसतील तर तुम्ही तुमच्याकडं three M M four M एमचे sugar beads three M M four M एमचे golden beads असतील तर ते सुद्धा तुम्ही बॉर्डरसाठी यूज करू शकता. त्यानंसुद्धा एक सुंदर असा लुक येतो. करून बघा वेगळा काहीतरी, म्हणजे सेम सेम न करण्यापेक्षा तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी तयार करू शकता, जेणेकरून त्या नथलासुद्धा छान असा लुक येऊ शकतो. तर ठीक आहे, आता इथं आपण हा जो पूर्ण कर आहे हा आपण या राईस बीट्सनं कंप्लीट करून घेऊयात. हा तुम्हाला पूर्ण नाही दाखवत कारण मग तेवढा व्हिडिओ तुमचा मोठा होऊन जाईल. त्यामुळे आता कसं करायचं आहे तुमच्या लक्षात आलं असेलच, त्यामुळे मी आता हे बाकीचं पूर्ण कंप्लीट करून तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता आपला हे वर्क पूर्ण झालेलं, म्हणजे जे आपण राईस बीट्स आहे ते वर्क आपलं कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर ना इथं मी एक खाली असं इथं स्टोन म्हणजे लावून घेतला होता स्टोन कुंदन, की जे आपण त्याला आधी जरदोशीचं वर्क करणार आहोत. त्यानंतर ना जरदोशीचं वर्क कंप्लीट केल्यानंतर त्याच्या बाजूने परत आपण शुगर बीट्स आपण त्याला कंप्लीट, हे जे आहे हा नथीचा खालचा जे बा भाग असतो जिथं आपण मोती किंवा डायमंडचे आपण बघतो ते, तर तिथं आपण तसं त्याला एक लुक देणार आहोत. ठीक आहे, तर याच्यानंतर ना जरदोशीचं राऊंड झाल्यानंतर त्यालाच आपण बाजूनं परत शुगर बीटसुद्धा लावून घेणार आहोत. ठीक आहे, तर आता बा एक शुगर बीटचा राऊंड करून घेऊयात त्याला. तर अशा प्रकारे आपला शुगर बीटचा राऊंड कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर ना आपण ग्रा सर्कल मोती आणि शुगर बीट्स आपण त्याला हे करणार आहोत पाठ खालून. या तसेच आपण इथं जे तीन आपण डायमंड लावलेले होते खडे त्यालासुद्धा आपण जरदोशीनं वर्क करून घेणार आहोत. म्हणजे त्याला आपण तुम्ही जसं तुमच्याकडं जर तुम्हाला जरदोशीनं करायचं असेल तर तुम्ही जरदोशीनं करू शकता किंवा तुमच्याकडं जे शुगर बीट्स आहे ते शुगर बीट्ससुद्धा त्याला तुम्ही बॉर्डर करू शकता. तुम्हाला जे इझी पडेल, सोपं वाटेल त्याने तुम्ही त्याला करू शकता. इथं पण मी लॉंग जरदोशी यूज केलेली आहे कट करून. तुम्हाला जर तिथं नसेल जमा तर तुम्ही तिथं त्याचे लहान लहान तुकडे करूनसुद्धा तुम्ही नॉर्मल निडल तिथं करू शकता. तुम्हाला जसं इझी पडेल तसं तुम्ही करा, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही.
इथं बघू शकता आपण तिन्ही याला जरदोशीचं वर्क कंप्लीट करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण त्याला खाली म मो सर्कलमध्ये मोती आणि शुगर बीड्सचं आपण एक त्याला लास्ट आपलं फिनिशिंग करून घेणार आहोत. ह्याच्या दोन्हींमध्ये आपण शु सर्कलचे जे आपण मोती वापरले होते ते इथे वापरून लावून घेणार आहे. त्यांना त्यांना पण त्याला एक चांगला असा छान असा सुंदर असा लुक येईल. बघा तुम्ही, तुमच्याकडं जर ते नसतील तर तुम्ही इथं तुमच्याकडं जे three M M four M एमचे beads असतील ते तुम्ही तिथं वापरू शकता. महत्त्वाचं सगळ्यात म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एंड not देता त्यावेळेस धागे व्यवस्थित ओढून पहा तुम्ही, कारण एवढं वर्क तुम्ही करता आणि जर का ते तिथं तुम्ही व्यवस्थित जिथं तुम्ही ओढ ओढायचं तिथं नाही ओढून बघितलं तर मग शिलाई काम करताना जेव्हा तुम्ही एखादा तुमचा कुठं कट वगैरे गेला तर ते वर्क खराब होण्याची किंवा निघण्याची शक्यता असते. त्यामुळे ही काळजी एकदम व्यवस्थित घेत चला. बघा हे तर आपण कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे बऱ्यापैकी आपली नथ ही पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. आता आपण जो पा खाली आपण जिथे सर्कल केले होते शुगर बीड्सनं तिथंसुद्धा हे तीन मोती आणि तीन शुगर बीड्सनं आपण त्याला खाली आपण एक बुट्टी तयार करूयात. तर हे आपलं पूर्ण नथीचं वर्क कंप्लीट होत आलेलं आहे. हा पण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल अजून सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. कोणीच सपोर्ट करत नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जोपर्यंत सपोर्ट करत नाही तोपर्यंत मला त्याच्यामध्ये करायला इंटरेस्ट येत नाही आहे. त्यामुळे तुम्ही पण प्लीज सपोर्ट करत चला आणि नेहमीप्रमाणेच व्हिडिओ तुम्ही आपल्या जर फ्रेंड्स किंवा तुमच्या कोण मैत्रिणी असतील त्यांनासुद्धा शेअर करत चला. एक बघा इथं आपलं हे पूर्ण नथीचं वर्क कंप्लीट झालेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कम कमेंट करून सांगा आणि तुमचंसुद्धा वर्क कसं आलं हेही मला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, धन्यवाद.